हॅलो फ्रेंड्स, Viva Food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण कुरकुरीत आणि खुसखुशीत असा मस्त मक्याचा चिवडा करणार आहोत. सकाळच्या नाश्त्याला चहाबरोबर किंवा गणपती आलेले आहेत, गणपती जर कोणी आपल्याकडे आले तर पटकन त्यांना प्लेट भरून द्यायला असं मक्याचा चिवडा किंवा लहान मुलं घरात असतात त्यांना असं चटपटीत खाण्यासाठी खूप मस्त आयडिया आहे. तर कसं करायचं चला बघूयात आपण पुढे व्हिडिओमध्ये. 1 किलोच्या प्रमाणामध्ये आपण इथे मक्याचा चिवडा करणार आहोत. त्यासाठी इथे अर्धा किलो मक्याचा चिवडा घेतलेला आहे. 50 ग्राम इथे चणा डाळ घेतलेली आहे, भाजलेली चणा डाळ आहे. 100 ग्राम शेंगदाणे, कढीपत्ता, 4 मिरच्या घेतलेल्या आहेत बारीक कट करून. इथे चाट मसाला घेतलेला आहे, चवीप्रमाणे मीठ, जिरं पावडर, मसाला आणि पिठी साखर. आता सगळ्यात पहिले आपल्याला काय करायचं आहे, याचा मसाला तयार करून घ्यायचा आहे. आता इथे आपण पिठी साखर जी घेतलेली आहे ती घ्यायची आहे. मसाला आपण सगळंच टाकून घेऊयात कारण आपण प्रमाणामध्ये घेतलेला आहे. त्याच्यामध्ये जिरे पावडर टाकून घेते आणि चाट मसाला, चवीप्रमाणे आपण मीठ टाकूयात आणि आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. इथे मी हातानेच करते, तुम्ही हवे तर चमच्याने सुद्धा करू शकताय. व्यवस्थित मिक्स करायचे. मसाल्याचे जे हलकेशी अशी गुठली तयार असते ती फोडून घ्यायची आहे. इथे बघा किती सुंदर रंग आलेला आहे, तुम्ही बघू शकताय. आपण सगळं मिक्स करून घेतलं, हे बाजूला ठेवून घेऊयात. आपण इथे पोहे घेतले, ते काय करायचे आपल्याला चाळून घ्यायचे. तर पोह्यांमध्ये छोटी छोटी पाखरं किंवा घाण किंवा चुरा असू शकतो, त्यासाठी आपल्याला चाळून घ्यायचे. अशी चाळण घेऊन त्याच्यामध्ये चाळायचे आपल्याला. इथे बघा असं हलकीशी घाण किंवा बारीक चुरा त्याचा झालेला असतो. आपण डायरेक्ट जर तळले तर ते करपण्याची शक्यता असते किंवा घाण त्याच्यामध्ये जाते. बघा काहीच घाण राहिलेली नाहीये, जे काय आहे ते इथे पडतं. अशा पद्धतीने आपण सर्व पोहे चाळून घेऊयात. कढईमध्ये तेल गरम करून घेतलेले आहे. आता त्याच्यामध्ये आपण हे मक्याचा जो चिवडा आहे ते टाकून तळून घ्यायचे. थोडं थोडं टाकूनच तळूयात, एकत्र एकदम नाही टाकायचे. किती छान फुललंय बघू शकताय तुम्ही. आता हे आपण काढून घेऊयात एका जाळीमध्ये असं, जेणेकरून जर त्याच्यात एक्स्ट्रा तेल असेल तर ते निघून जाईल.
अशा पद्धतीने आपण सगळे चिवडा जे आहे सगळा ते तळून घेणार आहोत. बघू शकता किती खुसखुशीत आणि कुरकुरीत झालेले. पण तोडून दाखवते. इथे बघा, खूप मस्त असे कुरकुरीत झालेले आहेत. तर ह्याला काय करणार आहे, एका परातीमध्ये ओतून घेते. आपल्याला ह्याला मसाला छान लावायला मिळेल म्हणून आपण असं ह्याच्यामध्ये पसरवून घेऊयात. तुमच्याकडे असं मोठं भांडं नसेल तर तुम्ही पेपर घेऊन पेपरवरती रुंद करून घ्या. इथे आपण मसाला तयार करून घेतलेला आहे, ते टाकून घ्यायचे. गरम गरम असतानाच लावायचे, ते पटकन त्याला लागलं जातं, थंड करून नाही लावायचे. सर्व मसाला आपण असंच टाकून मिक्स करून घेणार आहोत. हलक्या हाताने वर खाली करून त्याला मसाला लावून घ्यायचे. बघा त्याला मसाला किती छान लागलेला आहे. खूप मस्त असं गरम गरम लावलं की त्याला असं लागून राहतं मसाला. आता उरलेल्या त्याच तेलामध्ये आपण शेंगदाणे टाकून तळून घ्यायचे. शेंगदाणे छान खरपूस होईपर्यंत तळायचे, लगेच काढायचे नाहीयेत, नाहीतर ते तसेच नरम राहतात आणि आपला चिवडा सुद्धा नरम होतो. आणि त्याला शेंगदाणे कसं खरपूस झाले तर खायला खूप छान मजा येते. इथे बघा शेंगदाणे आपले छान खरपूस झालेले आहेत तळून. त्याच्यातलं आपण तेल काढून घेऊया. बघू शकताय तुम्ही किती मस्त असे फुलले गेले. आता आपण त्याच परातीमध्ये आपण जे पोहे ठेवलेले आहेत किंवा मक्याचा जो चिवडा ठेवलेला आहे त्याच्यामध्ये काढून घेणार आहोत. आता इथे आपण चणा डाळ जी आहे भाजलेली ती सुद्धा ठेवून आपण तळून घेणार आहोत. तुम्ही शेंगदाणे किंवा डाळीच्या ऐवजी तुम्ही काजू किंवा बदाम सुद्धा टाकू शकताय. मला शेंगदाणे आणि हे डाळ हवी होती म्हणून मी ती टाकून घेतलेली आहे. आता आपण हे काढून घेऊया. डाळ सुद्धा आपली छान तळलेली आहे. ह्याच्यामध्ये आपण पसरवून घेऊयात. इथे मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या सुद्धा आपल्याला छान अशा खरपूस होईपर्यंत तळायच्या आहेत.
इथे बघा, आपण मिरची छान खरपूस अशी तळून घेतलेली आहे. अशी मिरची जर तळली ना आणि दाताखाली खायला येते तर खूप छान टेस्टी लागते. लास्ट आपण कढीपत्ता तळून घेऊया. कढीपत्ता मी असंच त्याच्यामध्ये जाळीमध्ये ठेवून तळून घेते. कढीपत्त्याचा आवाज येते, खूप मस्त असा क्रंची तळून झालेला आहे.
आता हे सर्व आपण एकत्र मिक्स करून घेऊयात. छान आपला चिवडा असा तयार झालेला आहे, मक्याचा चिवडा खूप मस्त टेस्टी झालाय.
मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत असा मक्याचा चिवडा तयार झालेला आहे. तर नक्की बनवा आणि सांगा कसं झालंय ते. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.